AWAZ baglancha.
Chandwad देवळ्याच्या तालुक्याच्या सीमेवर असलेल्या वरदडी येथील शनी मंदिरात शनैश्वर जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. उमराणे येथील शनिभक्त आबा देवरे यांच्या संकल्पनेतून शनैश्वर जयंतीनिमित्त दोनशे पासष्ट पायऱ्यांवर तसेच मंदिर परिसरात एक हजार पाचशे एक दिवे प्रज्वलित करण्यात आले. यासाठी दत्ताचे शिंगवे येथील वैष्णवी थोरात, तेजस्विनी थोरात, अनुष्का थोरात तसेच टाकळी येथील प्रतीक्षा अहिरे या कुमारिकांनी तसेच मेशी येथील अनिल चव्हाण, अप्पा कुलकर्णी व त्यांच्या मित्रपरिवारानं व परिसरातील शनिभक्तांनी दीप प्रज्वलनासाठी विशेष परिश्रम घेतले. दीप प्रज्वलनानं मंदिर परिसरात दिव्यांच्या रोषणाईनं परिसर डोळ्याचे पारणे फेडणारा होता. शनिदेवाचा अभिषेक करून अद्ययावत पूजा अर्चना करून महाआरती करण्यात आली. तसेच केक कापून शनेश्वराचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. शनिदेवाला यावेळी भक्तगणांमार्फत तेल वाहिले गेले. आलेल्या संपूर्ण भाविकांसाठी उमराणे येथील लक्ष्मण देवरे व भाऊसाहेब देवरे यांच्याकडून अन्नदान करण्यात आले. तर लोहणेर येथील यश बागुल यांनी निशुल्क बँडची व्यवस्था करून दिली होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गजू सावंत, गोरख देवरे, रोहित शिरसाट, अरुण देवरे, मयूर पवार यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी परिसरातील असंख्य शनिभक्तांनी दीप प्रज्वलनासाठी व दर्शनासाठी हजेरी लावली होती. आवाज बागलाणचा वृत्तवाहिनीसाठी राकेश आहेर, चांदवड, देवळा.
जय जय श्री शनिदेवा, पद्माकर शिरी ठेवा, आरती ओवाळी तो मनोभावे करुणी सेवा. जय जय श्री शनिदेवा. सूर्य सुता शनी मूर्ती, तुझी अगाध कीर्ती, एक मुखे काय वर्णू, शशान चले मूर्ती. जय जय श्री शनिदेवा. नवग्रह माझी श्रेष्ठा, पराक्रम थोर तुझा, ज्यावर तू कृपा करीसी, होय रंकाचा राजा. जय जय श्री शनिदेवा. विक्रमा सारिका हो सत करता पुण्यराशी, गर्भधरिता शिक्षा केली, बहु छळी गेले त्यासी. जय जय श्री शनिदेवा. शंकराच्या वरदाने गर्व रावणाने केला, साडेसाती येता त्यासी, समूळ नाशासी नेला. जय जय श्री शनिदेवा. प्रत्यक्ष गुरुनाथा, चमत्कार दावी गेला, घेऊनी शूळापाशी कोणा सन्मान केला, जय जय श्री शनिदेवा. ऐसे गुण किती गाऊ, तरी न पुरे बाबा, कृपा करी दीनवरी महाराजा समर्था. दोन्ही कर जोडोनिया रखुमालीन सदा पाये, प्रसादाची मागे उदय काळ सौख्य दावी. जय जय श्री शनिदेवा, जय जय श्री शनिदेवा. पद्माकर भावे करणी सेवा, जय जय श्री शनिदेवा. सूर्यपुत्र दीर्घाक्षे शिवप्रिय मंदाचे शनी चालीसाला तिकडे जाऊ का मग?